आज आपले सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचं सहकार्य मागण्याकरता मी या ठिकाणी आलो. आज आपल्या सर्वांनाच माहित आहे की मगाही केशव बापूंनी देश पातळीवरच्या आदरणीय आपल्या लाडक्या पंतप्रधानाच्या बाबतीमध्ये बोलले. खरं आहे मित्रांनो की आपल्या संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे आणि या ठिकाणी सगळं जग पाहतंय की सगळ्यात मोठी लोकशाही असलेला आपला भारत देश आणि या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान पद हे भूषवणार नरेंद्र मोदी साहेब निश्चित झालेलं आहे. आपण सगळेजण मध्यंतरी सर्वेच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल, 400 नारा मोदी साहेबांनी दिलेला आहे. सगळ्या सर्वेमध्ये 375च्या पुढं सगळे सीट दिसत होते आणि सगळी रणधुमाळी पाहून 400 पार निश्चितपणानं होणार आहे मित्रांनो, त्याबद्दल कुठली शंका असण्याचं कारण नाही. परंतु ते 400 पार होत असताना आपल्या अर्चनाताई पाटील यांचं एक मत या ठिकाणी आपल्या नरेंद्र मोदी साहेबाला असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपले आशीर्वाद सहकार्य मागण्याकरता या ठिकाणी मित्रांनो आलो. आज आपण पाहतो की 3 वर्षापूर्वी आपला कोरोना काळ झाला मित्रांनो. त्या कोरोना काळामध्ये भाऊभावाला पाणी देत नव्हता, इतकी परिस्थिती वाईट होती. सगळ्या देशाची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. आज या ठिकाणी आपल्या भारत देशाचं नेतृत्व करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक गोष्ट कौशल्याने हाताळली. आज या ठिकाणी लसचा विषय असेल किंवा कोरोना काळामध्ये आलेलं प्रत्येक संकट त्या ठिकाणी परतवलं त्यांनी आणि या परिस्थितीमध्ये सगळा देश सावरून आपल्या देशाला लस मोफत देऊन 100 देशाला लस मोफत देण्याचं काम केलं. आणि मी मी म्हणणाऱ्या भल्या भल्या देशांची अर्थव्यवस्था विस्कटली, परंतु आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यामध्ये आपले पंतप्रधान यशस्वी झाले. जगामध्ये 5वी अर्थव्यवस्था आपली झाली. अर्थव्यवस्था म्हणजे फार महत्वाचा विषय होतो. ज्यावेळेस आपल्या प्रपंचामध्ये आपलं घरातलं अर्थकरण मजबूत असतं तेव्हाच आपण शानमध्ये रुबाबामध्ये फिरू शकतो किंवा समाजामध्ये चांगल्या पद्धतीने वावरू शकतो आणि त्यावेळेसच आपल्याला समाज किंमत देत असतो. त्यामुळेच आपल्या नरेंद्र मोदीला संपूर्ण जगामध्ये आज मान सन्मान आहे, प्रचंड मोठी किंमत आहे आणि आज आपल्या देशाचं नाव फार मोठं त्यांनी या जगभरामध्ये केलेलं आहे. त्याचं एकमेव कारण की त्यांचं असलेलं बुद्धी कौशल्य, त्यांची असलेली मेहनत. आज 73 वय, एक दिवस ते व्यक्तिमत्व आजारी पडलं नाही किंवा एक दिवस सुट्टी घेतली नाही. आपण सगळेजण बघतो, आपण सुद्धा या वयामध्ये कंटाळा करतो एका दिवसाचा, परंतु त्यांनी कधी कंटाळा केला नाही. आणि कुटुंबाचा प्रमुख जर मजबूत असेल तर कुटुंब आनंदाने जीवन जगते. तीच परिस्थिती आपल्या देशामध्ये. आज कोरोनामध्ये एवढं मी मी म्हणणारं संकट आलं, इंग्लंडनं आपल्यावरती राज्य केलं, त्यांचा कुठेही सूर्य मावळत नव्हता, जगभरावरती राज्य होतं त्यांचं. त्या इंग्लंडची सुद्धा सोन्याचा धूर निघणाऱ्या इंग्लंडची अर्थव्यवस्था खिळखिळी झाली, पण 140 कोटी लोकसंख्या असलेल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली. आज 80 कोटी लोकांना धान्याचा विषय, आयुष्यमान योजना आहे मित्रांनो, <clears throat> मुद्रा योजना आहे. आज या ठिकाणी आपल्याला पंतप्रधान आवास माध्यमातून घरकुल आहेत, PM किसान योजना आहे, आज खतावरच्या सबसिडी आहेत. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज रेल्वेचं जाळं विणलं चाललेलं आहे. गडकरी साहेबांच्या माध्यमातून सगळ्या रस्त्याचं जाळं नॅशनल हायवेचं विणलं चाललेलं आहे. मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना असेल, नॅशनल हायवे असतील, विमानतळ असतील, आज सर्व ठिकाणी मोठमोठ्या विकासाची सगळी कामं चालू आहेत. चायना बॉर्डरवरती आज आपण ज्या ठिकाणी पोहोचू शकत नव्हतो तिथं सुद्धा मोठ्या स्वरूपामध्ये काम चालू आहे. काश्मीरला काम चालू आहे, लडाखमध्ये कुठल्या ठिकाणी काम चालू नाही एवढं या ठिकाणी समृद्धी मार्गासारखा मार्ग होतोय. आपल्या बार्शीतून सुद्धा चेन्नई रस्ता चालला, आता गोव्याचा दुसरा रस्ता झाला. एवढे मोठमोठे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की आपली अर्थव्यवस्था त्यांनी मजबूत ठेवली आणि त्यांनी ती अर्थव्यवस्था मजबूत ठेवली म्हणून माझ्यासारखा एक तालुक्याचा आमदार कार्यकर्ता या ठिकाणी काम करू शकला. सर, डॉक्टर साहेब, दादा, सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो, मी कशाचे 21 कोटी रुपये त्यांनी देश नीट ठेवला म्हणून मी इथं पैसे आणू शकलो. केंद्रानं राज्याला दिले, राज्याचे मी इथं आणले. आणि या रीतीनं या ठिकाणी काम करत असताना कारीच्या पण कडाचं सगळं रस्त्याचं जाळं विणलेलं आहे. राहिलेले सुद्धा रस्ते आता डॉक्टर तुम्ही सांगितलेले 100% दरवर्षी एक एक रस्ता करून या 3 वर्षामध्ये सगळे रस्ते पूर्ण होतील. सगळी कारीची दळणवळणाची साधनं मी तुम्हाला व्यवस्थित करून देतो. आज कारीला पाण्याची फार गरज आहे. माझं काय बरंच लहानपण कारीमध्ये गेलेलं आहे. आज द्राक्षाच्या बागा आहेत, पूर्वी पण भरपूर होत्या, कमी झाल्या पाण्यामुळं, आता आणखीन क्षेत्र वाढतंय. आज साठवण तलाव एक आहे. आज या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो कारीतल्या बांधवांना, तुम्ही काळजी करू नका. आज तुम्ही पाहिलेलं आहे की 4000 कोटी रुपयाचा निधी आपल्या बार्शीला आलेला आहे. उपसा सिंचन योजनेचं काम उपळाई खांडवीमध्ये जेवढे पावणे रावल्यात सगळ्यांना विचार, 70% काम पूर्ण झालेलं आहे. 700 कोटीची मंजुरी आली, 350 कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित तिसरा टप्पा तावडीच्या तळ्यात पाणी या वर्षाच्या आत पडतंय, तिथनं खामगावला जातंय, खामगावच्या माळावरनं ढाळे पिंपळगावच्या धरणातून भोगावती नदीत <clears throat> त्याला सुद्धा 6000 हेक्टर जमीन भिजणार आहे. आणि आता एक वर्षाच्या आत 12,550 हेक्टर जमीन भिजणार आहे. एवढं युद्ध पातळी 60 मशीन आहे तिथं पॉकल्यांच्या, आता जाऊन तुम्ही माहिती घ्या फक्त. आज 37 साठवण तलाव आणले, त्यातले 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत. कारीला सुद्धा कमीत कमी 2 ते 3 साठवण तलाव येणाऱ्या 2 वर्षाच्या आत तुम्हाला मी या ठिकाणी देण्याची जबाबदारी स्वीकारतो. कारण या ठिकाणी पाण्याशिवाय जीवनच नाही. मला माहित आहे हजार हजार फूट बोर मारले फुफुटाच, सगळ्यांचं त्या बोरला 10-5 लाख रुपये, 20-20 लाख रुपये कर्ज झाले. ही परिस्थिती कारीतल्या माझ्या शेतकरी बांधवांची. परंतु या ठिकाणी या पाण्यावरती एक सुंदर असं नियोजन झालं पाहिजे. आज आपण पाहतोय बार्शीमध्ये, तुम्ही बारकाईने बघा, पाण्याचा एक एक थेंब महत्वाचा आहे मित्रांनो आपल्याला. आज उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 1 ते 1.5 वर्षाच्या आत 12,550 हेक्टर जमीन भिजणार आहे. 37 साठवण तलाव आणि एक 37 नाही, मी येणाऱ्या या 3 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 101 साठवण तलाव करण्याची प्रतिज्ञा घेतलेला मी कार्यकर्ता, आणि मी करणारच. एकदा मी जिद्द मनात धरली की मी ती करतच असतो, गप्पच बसत. आणि त्या ठिकाणी नागझरी भगवतीवरती किटवेर, घोरवड्याला आपण किटवेर करतोय, त्याच्या 18 किटवेर पूर्ण झालेले आहेत, घोरवड्याचे आता 9 किटवेर पूर्ण होत्यात. राम नदी, चांगली नदी या नदीवरती पण आपण किटवेर घेणार आहेत. आणि अशा रीतीनं जलयुक्त शिवारच्या माध्यमातून सुद्धा शिव देवळातच आले होते, आपण बसलो त्यावेळेस सुद्धा मोठं काम या ठिकाणी आपण कारीमध्ये खोलीकरण असं नदीचं सगळं काम या ठिकाणी करून घेतलं होतं. पाणी साठवण्याचा फार मोठा प्रयत्न केला होता, कारण पहिल्यापासून मला पाण्यावरती जास्त काम करण्याची सवय आहे किंवा माझी पद्धत आहे. कारण जर पाणी आलं तरच आपला शेतकरी बांधव सुखी होईल, जर बागायत क्षेत्र झालं तरच आपल्या शेतकऱ्याच्या लेकराच्या एक घरात सोन्याचा घास केला जाईल, अन्यथा आपण काहीच करू शकणार नाही. त्यामुळं मी जबाबदारीने बोलतो तुम्हाला, 1-1.5 वर्षाच्या आत बार्शी तालुक्यातलं 50,000 एकर जमीन, बघा 50,000 एकर जमीन बागायत होणार. माझ्याकडनं जबाबदारी इथं बोलतोय डोके डॉक्टर, मी दुसऱ्यासारख्या बंडला मारत नाही. ही बंडला मारणारे अख्खा आयुष्यभर बंडला मारणे त्यांचं गेले सगळ्या टिंगल्या टवाळ्या. आज इथलं उपसा सिंचनचा विषय असेल, साठवण तलावाचा विषय असेल मित्रांनो, बार्शी नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या योजनाचा विषय असेल, 296 कोटी मंजूर केली. जॅकवेलचं काम चालू आहे. गेल्या आचारसंहितेच्या 2 दिवस आधी वर्क ऑर्डर दिली. जॅकवेलचं काम चालू आहे, सगळी पैप रस्त्याने पडले. 1 वर्षाच्या आत बार्शी शहराला 4.5 कोटी लिटर रोज पाणी येणार. ह्यांच्यासारखं नाही, योजना मंजूर, खड्डा, पैप, परत 15 वर्षांनी तोटी. ह्यांनी स्वतःच पाप ह्यांची कबूल केली. तसं तर माझ्याकडे नाही. आणि ती सुद्धा उलटी जुळली, सारखी फुटती पाईपलाईन, सारखं टोकऱ्याला ताप आहे त्या बार्शी, सारखी ती पाईपलाईन दुरुस्त करण्यामध्येच आम्हाला नाकी नव्हे. तरी सुद्धा त्या ठिकाणी शहराची पाणी पुरवठा सुरळीतपणे ठेवण्याचं आम्ही काम करतो. आज रस्त्याच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये, MIDCच्या बाबतीमध्ये तुम्ही बघा, आज MIDCच्या माध्यमातून सुद्धा आज त्या ठिकाणी कारखानदारी चालू झाली. आर्यन शुगर चालू या ठिकाणी केला, ह्यांनी बंद पाडला आणि त्या बजरंग सोनवणेला मी मदत केली. आणि त्या ठिकाणी पहिलं शेतकऱ्याचे पैसे देण्याकरता 15 कोटी रुपये बँकेत नाही दिले, कारण बँकेवरती पूर्ण नियंत्रण आपल्या आता DCC.
डीसीसी बँकेवरती पहिला रोखा म्हणलं तर चिठ्ठी चपाटीची गरज होती. 500 कोटीच्या वरती कधी वाटप नव्हतं. ह्या वर्षीचा आकडा बघा, 1900 कोटी रुपये मी शेतकऱ्याला वाटले. 2000 कोटीच्या एफड्या झाल्या, त्या सगळी बँक वाटोळी झाली. मी लक्ष घातलं, फडणवीस साहेबांनी प्रशासक मला तिथं ते मी सांगेन ती नेमले. त्या बँकेचा कारभार आपल्या मार्गदर्शनाखाली चालतो मित्रांनो. जवळपास 4500 कोटीच्या ठेवी झाल्या. तुम्ही सुद्धा एफड्या काढल्या तर आठवा तुम्हाला, ती बँक अडचणी द्यायला लागली, कार्य सुधार लाईन लागली ती बँकेच्या पडून, माझे पैसे द्या. परंतु ज्यावेळेस प्रशासक आणला आणि मी पुढाकार घेतला त्यावेळेसपासून त्या ठिकाणी एफड्या वाढल्या आणि आज बँक शेतकऱ्याच्या पूर्ण ताकदीनं महाग आहे. त्या ठिकाणी कुठल्याही शेतकऱ्याला अडचणी नाही. त्या धर्तीवरती आज या ठिकाणी कुठलंही नुकसान झालं आपल्या शेतकऱ्यांचं, अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल, दुष्काळ असेल, पीक विमा 1 रुपयामध्ये आहे मित्रांनो. आणि अशा संपूर्ण स्तरावरती आपण या ठिकाणी 422 कोटीचं अनुदान दिलेलं आहे. आता थोडा विषय होतो की सोयाबीन आणि कांद्याचा, अजिबात काळजी करू नका मित्रांनो. त्याचं सुद्धा तुम्हाला झालेल्या नुकसानीचं अनुदान देण्याची जबाबदारी फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे, ते सुद्धा अनुदान मिळणार आहे. पण केवळ कुठल्याही एखाद्या गोष्टीसाठी रुसू नका. कुठल्या आरक्षणाचा मुद्दा ह्या सरकारनं त्या ठिकाणी कुणबीचे दाखले हुडकून दिले, त्यामुळे कुठलाही इश्यू या ठिकाणी होऊन देऊ नका.